हे आधीच करता येत नव्हतं मग, आधीच करता येत नव्हतं हे.
हा काय
काय काय माझ्या संग येऊन भांडणं केली, शेवटी घासलेच ना भांडी, माझंच काय राडा करायचा.
आता कसं आहे, शेवटी माघार तर आम्हालाच घ्यावं लागते ना, काय पर्याय आहे का?
माघार बिगार काय नाही, कळायला लागलं ना, कळायला लागलं ना आता खरं दुखतंय म्हणून.
हा काय कळायला लागलं? काय
हा रडले तर या माणसाने भांडी घासायला तयार झालेत. सांगायला लागले मी दुखायला लागले माझं, खरंच दुखायला लागले.
काय कसं आहे माहिती आहे का, काही झालं तर शेवटी माघार घ्यावीच लागते ना.
काय माघार घ्यावी लागते.
आणि सगळ्यात दुसरी गोष्ट म्हणजे सगळेजण मलाच नावं ठेवतात, मला शिव्या घालतात, त्या लय वाईट नवरा आहे, लय असा आहे, लय तसा आहे, बाई असा करतो आणि तसा करतो, मग हे दिसत नाही कोणालाच काय.
होय, मग नवऱ्यानं आधी ऐकायचं ना, मग
हा
नवऱ्यानं आधी ऐकायचं मग आपलं, बरोबर आहे का नाही?
काय बरोबर आहे म्हणजे बरोबरच आहे.
तुम्हाला करायची होती कामं तर माझं कशाला मन बघत होते? आ एवढं भांडलं माझ्या संग, मन बघितलं पाहिजे.
बघायचं असतं ना, मन मन बी बघितलं पाहिजे ना. हा मग
आता बघा बरं, हा कसा मस्त क्लीन केलाय कट्टा.
<laughs>
आणि मगाशी केला असता तर मग मला बरं वाटलं असतं ना.
दाखव दाखव सगळ्यांना दाखव, म्हणजे कळू दे की नवरा चुकतो काय प्रत्येक वेळेस मलाच नावं ठेवते ती.
हा ओय ओय, नवरा चुकतो का परतच्या वेळेस?
हा
आवरा घासा लवकर, लय राडा पडलाय.
काय का असू द्या. हा मी फक्त मागाशी येईल तिला माझं म्हणणं काय होतं माहितीये का, मागाशी फक्त तिनं उठून बसावं, उठून बसायचं, इथे येऊन बसायचं ना माझ्या शेजारी, मला सांगायचं काय करायचं काय नाही.
हम्म हम्म
दिवसभर पडून राहिलं माणसानं काय समजायचं? हा काय वाचायचं?
मग विचारायचं ना एखाद्यानं, बाई काय झालंय तुला, काय त्रास व्हायला का, काय दुखायला लागलंय का तुझं?
अं,
काय नाही, माणूस बघून सुद्धा म्हणत नाही अरे तिला खरंच काय दुखत असेल म्हणून.
काय काय
पहिलाच करायची ना काम, उगाच उग किरकिर करून घेताय विनाकारण, रडवताय मला आधी आणि नंतर ना मुलकाच रडायचं रडवायचं.
बर बर बरं ऐक, झालं की व्हिडिओ पुरता आता कस की.
हा कसं करायला लागलंय हो तुम्ही परत तसंच का?
<laughs> काय नाही मित्रांनो, काय नाही, इकडं बघा, तुम्ही बायकोला किती भांडा, किती घरात भांडणं होऊ द्या, शेवटी नवऱ्यालाच माघार घ्यावं लागते आणि झकमारीत कामं करावं लागते ती घरातली पण, बरं का. असं काही नाही की आम्ही भांडतो म्हणजे आम- बायको सगळं ऐकत असेल असं काही नाही.
हम्म
आणि सगळ्याच्याच घरी मातीच्या चुली असतात बरं का, माझंच असं काही नाही.
हम्म शहाणपण.
त्याच्यामुळं आज गैर ताई, ज्या ताई मला कमेंट करून नावं ठेवतात ना, ताईंना पण मी सांगतोय, दिसतंय तसं नसतंय. त्याच्यामुळं बघा हे कसं काम करायला लागलोय मी.
हम्म हम्म हम्म
हा उगा तुम्हाला दिसतंय फक्त कॅमेऱ्यासमोर आम्ही भांडलेलं, पण त्याच्या मागं मला इथे झकमारीत काम बी करावं लागतात.
नाही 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 नाही, ते भांडलेलं जे असते ना तेच रिअल असते आणि ही नाटकं असतात असली.
<laughs>
आता कसं म्हणले व्हिडिओ पुरतं झालेत ना घासून, आता तू एक घासायला म्हणले का नाही?
नाही नाही, मजाकमध्ये म्हणलो, घासतोय ते जखमारीत घासावं लागते.
हम्म मजाक मध्ये म्हणले. आता एवढं करायला लावलंय, स्वयंपाक सुद्धा मलाच करायला लावतील आता.
सांग सांग सगळ्या ताईंना सांग म्हणा काय आहे काय नाही परिस्थिती. कुठं स्वयंपाक कुठं करणार आहे? स्वयंपाक करणार का मी? जेवणारच नाही आता, काय स्वयंपाक करणार आहे तू?
हम्म
काय नाही जेवण बिवण काय नाही, उपाशी झोपायचं आज सगळ्यांनी.
होय हो, मला पण नाही का जीव घालणार, मी पण नाही का जेवायचं.
हा काय जेवते आज? जेवायचं नसते आता.
बाई कसला नवरा आहे
मग एवढे सगळे घरातले कामं नवऱ्याने केल्यावर भूक लागली पाहिजे का बायकोला? हा
ऐका
<laughs>
काय बाई.
ठेव.